Happy Holi, mamma, happy Holi.
Happy chip Holi ती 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 ती.
Happy Holi. Happy
नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर जयूच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज तुमच्या जयूने खूप लवकर आंघोळ केलेली आहे, खूप म्हणजे खूप केस धुतलेली आहेत. तर आज आपल्या यूट्यूब फॅमिलीला आमच्या परिवाराकडून होळीच्या खूप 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 शुभेच्छा. तर चला, आज होळी आहे आणि तुम्हाला काय गोष्टी शेअर करते आणि काय काय चाललंय नक्की सांगते. आता सर्वजण कसे उठलेत, काय काय कामाला लागलेत ते पण बघा तुम्ही. किशा का गया? हां, हे बघा, ब्रश कर रहा हूँ, बोलो बोलो. हे बघा, क्या कर रहा है तू? पिलू, हाय करो, गुड मॉर्निंग करो, हैप्पी होली करो.
हेलो, गुड मॉर्निंग, आप सभी को हैप्पी होली. आज होली का दहन है.
हैप्पी होली बोलो, गिलना निकलना नहीं है. हैप्पी होली बोलो, हैप्पी होली.
हैप्पी होली.
हाँ, ये देखो, लव you सबको, all of you, love you, all of you. हाँ, दो दो, हाँ, लव you करो. हाँ, लाला लाला लाला, इधर आ.
पानी पीना.
होली का शुभेच्छा दो सब.
हेलो सबको, गुड मॉर्निंग. सो अभी मैं नहा के रेडी हो चुका हूँ और आप सबको हमारी पूरी फैमिली की तरफ से हैप्पी होली.
माझा लेक माझ्यापेक्षा मोठा झाला, अजून काय पाहिजे आईला? बघा, माझी हाईट अशी भरपूर आहे, पण माझा सोनू माझ्यापेक्षा हाईटला जास्त झालाय. तर बघा, माझा लेक आला माझ्या बरोबर. आई बापाच्या बरोबर मुलं आले की झालं समजायचं आई बापांचं, हे का नाही? हा, सोनूला पिलूला शुभेच्छा द्या, गायूला, तिघ भावांना चाललेला आहे. हा?
झाड़ू आके इधर ले आओ.
मैं झाड़ू लगा दूंगी, तुम ना ये कर दो. तर चला, आज बनत आहे काय तुम्हाला सांगत आहे मी, काय बनवत आहे सांगू का? हिकडची होळी आता कशी होते. किशा, पॅन्टा घाला आता. किशाने दुसरी पॅन्ट चेंज.
मम्मा.
हा.
दूसरा नाम चला गया.
क्या कौन लाने चला गया?
चला गया.
हाँ, ठीक है, ठीक है, मैं आ रही हूँ. हाँ, तुम्हें खवा बना देती हूँ. तर आता आम्ही खव्याची तयारी चाललेली आहे. इकडची होळी कशी बनते, काय बनवणार आहे नक्की सांगते.
चपाती बना दो.
चपाती बना दो. ऐका मस्त, क्या बना दो?
खवा बना दो.
खवा बना रही हो ना फिर राजा. जाओ जाओ जाओ.
मैगी बना दो.
ओके ओके, मैगी बना दो. बघितलं का? और क्या बना दो?
चोकोस.
चोकोस बड़ा खायची चीज. और क्या चाहिए? और क्या चाहिए?
चपाती.
चपाती. और क्या चाहिए? और?
मैगी.
मैगी.
कितनी पागल हो गई तू?
खवा.
खवा दो. चल ठीक है, देती हूँ. जा, बात करने दे. फिर उसको ले जाता थोड़ा.
मॅगी.
मॅगी तर बघ.
चकोत.
चकोल बघा आलंय, गेली. सूर्याचं ना खवा देते. आणि इकडची होळी ना, मी सविता मावशींना विचारलं की मावशी, होळी आपल्याकडे कसं आज होळी, आज आपली होळी वगैरे पुजतात संध्याकाळची वेळ आणि पुरणपोळी असते. उद्या काय असतं? धुलीवंदन. कोण ड्रिंक करणारी करते, पण कुणाचा सोमवार असेल उद्या आणि कोण मटण खाणार, मटण मटण करते, मटण नॉनव्हेज, कोण चिकन म्हणतेली. तर उद्याचा आपलं ती दिवस आहे धुलीवंदन आणि म्हणजे एन्जॉय करते, वर्षाचा सण आहे. तर इकडं असं नाही तर म्हणजे करते, फौजमध्ये असं नसतं. तुम्हाला सांगते मी कसं असतं. तर थांबा, मी ही ठेवते. फौजमध्ये एक दिवस अगोदर केलं जातं, एक दिवस पहिलंच करतात कुठलाही सण. आणि एवढं म्हणजे हल्ला गुल्ला नाही, टाळ्या वाजवायच्या नाहीत आणि शिट्ट्या मारायचं नाही कुठल्या बी फंक्शन मध्ये या कुठल्याही पार्टीमध्ये अलाउड बिलकुल नाही. लय चांगलं असतं, टाळ्या बिळ्या नाही, शिट्ट्या बिट्ट्या नाही, कारण तसलं काय नसतं, एकदम नॉर्मल म्हणजे असणार की तुम्ही एन्जॉय जसं आहे तसं आपण इथं ह्याच्यापेक्षा छान, आपल्यापेक्षा छान होतं एन्जॉय कुठलं बी. युनिटमध्ये तर खूप चांगलं असतं, पण बिलकुल हे करायचं नाही, काय टाळ्या बिळ्या नाही, शिट्ट्या, बरोबर आहे ना ते? म्हणजे हे तर खूप रूल वेगवेगळं असतं की माझ्या फौजमध्ये जेवढ्या मावशी गेलेत रिटायरमेंट, दादा माझे, काका, त्यांची फॅमिली आता आहे आम्हाला बघते ती सगळ्यांना माझं मी म्हणते ती बरोबर आहे, ती माहीत होईल. आणि जी नाही त्या आता त्यांना मी द्या माहिती देते, असं नाही. तर आज आपलं बनत आहे काय? हे बघा गायू पिलू, पिलू दे का, पिलू दे का. हे बघा, सकाळी उठले.
मेरे पीछे लटकी पड़ी है. किधर जाती हूँ, किधर जाना है बच्चा?
मम्मी, मूवी आ रही है. अच्छा, तुम कर लो, काम कर लो. चला, काम करते वाटतं. बापरे, गाठ्या होते. माझ्या किशाचा खवा बनत आहे. आले तुमच्याकडं. आणि आज बनत काय काय आहे दाखवते. चला या, तुम्हाला दाखवते. हे बघा, दूध ठेवलेलं आहे मी आणि गाईचं खावं इकडं चाललेलं आहे. लसूण सोलून घेतलेला आहे. या पुढं पुढं. हा, लसूण सोलून घेतलेला आहे आणि आता खोबरं ही बघा. हो नो, ही आहे ना हे बघा, हे जी बारीक हे आहे इलायची आणि बडीशोप जास्त आहे, एवढं आहे. आणि सोंड तर ती आहे, सोंड पावडर आहे माझ्याकडं. आणि दूध ठेवलेलं आहे बफेलोचं, म्हणजे म्हशीचं आणलेलं आहे बरं का, म्हशीचं अमूल. तर आता हे बघा, आपण बघू, डाळ लावलेली मी. पुरणपोळीचा बेत आहे आज आपला. वाव, तुम्हाला दाखवते बरं का मी. छोटासा झारा घेऊया, मोठा नको. एक मिनिट. दिसत नाही. हे बघा, असा मी डाळ लावली अर्ध्या किलोपेक्षा जास्त, कारण का फ्रीजमध्ये ठेवून टाकते, 2 दिवस तरी खात राहतील मुलं, काय नसतं एवढं. तुम्हाला दाखवते, पहा तुम्ही, 2 दिवस खातील मुलं. त्या म्हणजे थोडं थोडं बनवून देते मी, असं एकदम बनवत नाही. आपलं काढायचं आणि बनवून द्यायचं. तर कुकर 3 लिटरचा आहे. मी अर्ध्या किलोपेक्षा जास्त डाळ टाकलेली आहे शिजायला आणि जाड जाड असते पोळ्या माझ्या, अशा पातळ नसतात फुग म्हणजे भरून भरून. लसूण तुम्हाला दाखवलेली. ही डाळ आपली इलायची आणि ही दूध गरम आहे. दादा, हाय करतो. दादाला मी बेडरूम कर दिया, बेडरूम कर दिया बाबा. ती दही फ्रीज मधली काढली. सोनू, दही का उठा देना. झाडू मी लावलेला आहे फक्त. ती बघा, बेडवर आता ठेवलेला गायीनं कचरा बिचरा. तो पेप ही फाडलाय. ओ, फाड दे ना, कार्ड फाडा ना उसने. हा, कार्ड आहे. तर दादा माझा झाडू लावतोय, सगळी मदत करते बरं का मला. आणि नहीं नहीं, निकाला वो अभी उसको, फ्रिज ज्यादा इतना ठंडा नहीं ले पाएंगे हम. बघा.
ये झुमरू पिंक वाला है.
बघितलं का हे? बघ, भांडण.
मेरे को दो ना, मैं भी दो ना. थोड़ा सा लगाने दो ना. दिखाओ किधर पे है ना. एक किच्ची दे दो. नहीं वो देखो, मम्मी, चाहिए चाहिए, मुझे चाहिए.
चेहऱ्यावर बघा.
नहीं, दो दो, जल्दी दो मुझे. नहीं नहीं, लगा भी लिया. मैं खींची दूँ?
बघा.
मैं दूँ, मैं दूँ?
बघितलं का, अशी करतात दोघी बहिणी.
अरे, मुझे बालों के पीछे छुपा दिया.
के?
बालों को छुपा लिया.
ए, ते पहले तेरी. हं, तिथं कोण आहे बेटा? लाला. हे का बेडरूम मध्ये आणि पण साफ करतोय बरं का. कुठे गेला लाला माझा? हे का, काय नाही, आपली आपली सगळी कामं करते. आता हाय चालू आहे. शार झालेत किशाचं. आता खवा चाललाय ना इकडं. तर दुधात पण उकळी आली बरं का आपल्या. हे बघा.
मस्तपैकी उकळी आली. आता ठेवते गुळबीळ ह्याच्यात. खिशाचं इथं पण खवा झालाय. गाठ्या नाही व्हावं म्हणून पळत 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 फिरावं लागतंय. तर आज आहे आपली पुरणपोळीचा बेत. तर नक्कीच सर्वांच्या असतात आपल्याकडं, तर पोळी, पुरणपोळी बनवा आणि माझ्या हातच्या खायला या. मी येते तुमच्यापाशी लवकर लवकर. मला कमेंट करा. आणि काल वडापावबद्दल का नाही लय अलका मावशी, माझ्या बहिणीने खूप काय केलंय. खायला येऊ का? या, बिंदास या. मला खूप आनंद होईल माझ्या घरी आला खायला. तुमचंच घर आहे, तुमची लेक, तुमचीच बहीण. मला खूप आनंद होईल तुम्ही आला तर. ठीक आहे, तर चला, कुठला तरी दिवस असा येईलच नक्कीच. माझ्याविषयी तुम्ही चला, तुमच्याकडे पण मी पण येईन. ठीक आहे, तर काळजी घ्या आणि हॅपी होली सर्वांना. ए, सब बोल दो बेटा, हैप्पी होली करके जा, बाय बाय करते.
होली सबको, happy Holi.
Happy Holi, happy Holi.
Happy चुप होली मम्मा, हॅपी चुप होली.
हॅपी चिप होली, ती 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 ती.
Happy Holi, happy Holi.
ए, पिलू, नीचे दिख तो तू.
Happy
तो चला, असं तू अपना, हाँ, गाय गाय को नहलाना तुम, ठीक है? तो चला, काळजी घ्या.
मैं
धन्यवाद. चोको, हाँ, तुम क्या खाओगी?
मैं चोको खा रहा हूँ.
अच्छा, चकोच खाते. चला, काळजी घ्या, ठीक आहे.